गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताज्या ताज्या आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली थेट तुमच्या दारी.
संपर्क करा Mangalmurti media solution.
चला चला लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सर्व भाजीपाला.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन. संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
चला ताजा भाजीपाला, लवकर या आणि आपला आवडता ताजा आणि स्वस्त भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
ताज्या ताज्या आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली तुमच्या दारी. लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
मुजावर भाजीपाला स्टॉलची गाडी आली तुमच्या दारी. चला लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण, सर्व प्रकारचा भाजीपाला आला आहे तुमच्या दारी.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन. संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
ताजा आणि स्वस्त भाजीपाला घेऊन जा. मुजावर भाजीपाला स्टॉल, पेठ सांगवी, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.
चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली.
संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन. संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन.